आगामी विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी अक्कलकोट भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टींनी मतदारसंघासाठी भरघोस निधी आणण्याचा सपाटाच लावलाय. कल्याणशेट्टी यांनी निधी आणण्याच्या बाबतीत आपल्याच पक्षाचे SUBASH DESHMUKH, विजयकुमार देशमुख यांना मागे टाकलंय. इतकंच काय तर ते पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक निधी आणणारे आमदार ठरलेत. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. सचिन कल्याणशेट्टींना पुन्हा तिकीट नको अशी भूमिका अक्कलकोट भाजपमधील काही नेत्यांनी घेतली. पक्षांतर्गत विरोध असताना देखील कल्याणशेट्टी हे आपलं काम करताना दिसून येत आहेत. ते आपल्या अक्कलकोट या मतदारसंघासाठी निधी आणण्यात कोणतीही कसर सोडण्यास तयार नाहीत. कल्याणशेट्टींनी मागील पंचाहत्तर दिवसात तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी आणलाय. हा एक विक्रम ठरलाय. एवढ्या कमी कालावधीत एवढा मोठा निधी आणणारे कल्याणशेट्टी हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव लोकप्रतिनिधी ठरलेत. कल्याणशेट्टी यांनी मतदारसंघाच्या रस्त्यांचा दर्जा उन्नतीकरता एकसष्ट कोटी, इको टुरिझम केंद्र कर्जाळसाठी चोवीस कोटी, मतदारसंघातील ग्रामपंचायत पर्यावरणपूरक व स्मार्ट करिता सहा कोटी, श्री क्षेत्र अक्कलकोट येथे उपजिल्हा रुग्णालय बांधकामाकरिता एकशे आठ कोटी, श्री क्षेत्र अक्कलकोटातील उत्तर व दक्षिण पोलीस ठाण्यांच्या इमारतींकरिता दहा कोटी, बहुप्रतीक्षित अक्कलकोट न्यायालयाच्या इमारत बांधकामकरिता साठ कोटी रुपयांचा निधी खेचून आणण्यात यशस्वी ठरलेत. दुसरीकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कल्याणशेट्टी निधी आणत असल्याचा आरोप काँग्रेस इच्छुक उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या गटाकडून केला जातोय. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पण अक्कलकोटची जनता यावेळेस कल्याणशेट्टींसोबत राहणार की म्हेत्रे यांच्या पारड्यात मतं देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.